थांबवत होतो आम्ही, थांब थांब थांब,
आमच्या टू व्हीलरवर दोन कर्मचारी होते, त्यांना तो उडायचा प्रयत्न करत होता.
तो पळाला.
या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपले सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात टाकलं.
शासनाकडून 2-3 वर्षापासून वाळूचा लिलाव झालेला नाही, तरी देखील सर्रासपणे दिवसाढवळ्या वाळू वाहतूक चोरीच्या मार्गाने सुरू आहे. वाळू चोरी रोखण्यासाठी महसूल प्रशासनाकडून अनेक वेळा प्रयत्न करण्यात येत असतात. तत्पूर्वी जर का तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. वाळू चोरी थांबवण्याकरता महसूल प्रशासन अनेक वेळा आपला जीव धोक्यात घालून आपले कर्तव्य बजावत असतात. अनेक वेळा महसूल कर्मचाऱ्यांवर जीवघेणे हल्ले देखील झालेले आहेत. आज देखील असाच जीवघेणा हल्ला जळगाव तहसीलदार यांच्या वाहनावर झाला. यात जळगाव महसूल कर्मचारी थोडक्यात बचावले आहेत. आज सकाळच्या सुमारास महसूलचे तलाठी नियमित गस्त घालत असताना त्यांना एका वाळूने भरलेले ट्रॅक्टर आढळले. त्यांनी या ट्रॅक्टरला थांबवण्याचा प्रयत्न केला. हे ट्रॅक्टर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी निघाले असता या ट्रॅक्टर चालकाने तहसीलदार यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली.
पुढे घेतलं, आमचा पुढे गाडी होती टू व्हीलर, टू व्हीलर आमच्यासोबत होती.
हं,
तर मग त्यानं काय केलं, आमची गाडी ट्रॅक्टरच्या मागे होती, त्यानं जोरात पळवून नेत होता. तर आमच्या टू व्हीलरवर दोन कर्मचारी होते, त्यांना तो उडायचा प्रयत्न करत होता. मग त्याच्यामुळं हे खेडीला, खेडी आव्हाना,
कुठं झाली घटना? कुठली? अच्छा, गिरणा.
खेडी आव्हाना रोडला
आपल्यासोबत कोण कोण होतं आहे?
तलाठी होते सर, सर्कल होते आमच्यासोबत.
अच्छा. काय?
नाही कोणाला काही.
या धडकेमुळे तहसीलदार यांचे वाहन पलटी होताना थोडक्यात बचावले. यात सुदैवाने कुणीही जखमी झाले नाही. धडक दिल्यानंतर ट्रॅक्टर चालक चालते ट्रॅक्टर सोडून पसार झाला. या सर्व घटनेचा व्हिडिओ महसूल कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये कैद केला आहे.
तो पळाला.
सकाळी झालेल्या या घटनेमुळे वाळू माफियांवर कुठलाही परिणाम होताना दिसला नाही, कारण MIDC पोलिसांनी आणि महसूल पथकाने एक वाळूने भरलेला LP truck दुपारच्या सुमारास पकडला आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केला. यावेळेस वाळू माफियांची चांगलीच गर्दी जमा झाली होती. या घटनेमुळे दिवसभर वाळू चोरांचे धाबे चांगलेच दणाणले होते. या घडलेल्या घटनेमुळे महसूल संघटनेकडून जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले आणि जिल्हाधिकारी यांच्याकडून कडक कारवाई केली जाणार असे देखील सांगण्यात आले.
जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर विभिन्न प्रकारचे कारवाई, गुन्हा दाखल असेल या आपले प्रतिबंधात्मक कारवाई असेल, ते मागचे 1-1.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईची संख्याचा जर आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेल्या आहे. परंतु या सगळ्या प्रकारच्या कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे. मागच्या वर्षी 7 अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला, त्याच्यामध्ये अपर जिल्हा दंडाधिकारी महोदय पण होते. आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळी ते वाळू घेऊन जात होते आणि आपली जी पूर्ण टीम आहे देशाच्या धरोहरला वाचवण्यासाठी आपले जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा, ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केली आणि या काढताना त्यांनी आपल्या गाडीला धक्का मारला आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपले सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणलं. आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो वाळू माफिया विरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सतत त्यांनी चालू ठेवणार आहे. कारवाईमध्ये पण आपण थांबणार नाही, क्योंकि ये असामाजिक तत्व जो आहे यदि यांच्यावर आपण कारवाई केलं नाही तो ते विभिन्न इतर प्रकारचे क्राईममध्ये, इतर प्रकारचे गुन्हेगारीमध्ये ते पुढे येतात आणि गुन्हेगारीच्या डरचं वातावरण या जळगाव जिल्ह्यामध्ये ते निर्माण करतात. या ठिकाणी आपण खूप मेहनत करून police विभागाच्या माध्यमातून खूप मेहनत करून गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्या गुन्हेगारांवर यदि आपण कारवाई नाही केला, धैर्य नाही दाखवला, हिंमत नाही दाखवला तो या सगळ्या गोष्टी आणि याच्या थेट तोटा समाजाला होणार आहे. आपण यापुढे याच्यामध्ये आपण प्रयत्न दोन गोष्टीचा मी आज सूचित केलेला आहे की एक डॅश कॅम प्रत्येक वाहनमध्ये आपण लावणार आहे, त्याच्यामुळे जो काही कारवाई झाली त्याच्याबद्दल आपल्याला डायरेक्ट एव्हिडन्स त्याबद्दल आपल्याला मिळून जाईल. विथ ऑडिओ डॅश कॅम आपण लावणार आहे.